इचलकरंजी येथे 1.75 लाखाची लाच स्वीकारताना वकील अटकेत. इचलकरंजी येथील 1.75 लाखाची लाच स्वीकारताना वकील अटकेत. इचलकरंजी शहरात थकीत कर्जापोटी बँकेकडून केली जाणारी जप्तीची कारवाई तात्पुरती टाळण्यासाठी 1,70,000 रुपयांची लाच स्वीकारताना एका राष्ट्रीयीकृत बँकेचा कायदा सल्लागार ॲडव्होकेट विजय तुकाराम पाटणकर याला पुण्याच्या सीबीआय लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने मंगळवारी रात्री अटक केली. न्यायालयात सीबीआयचे विशेष सरकारी वकील विद्याधर सरदेसाई यांनी सरकार पक्षातर्फे बाजू मांडली. एका राष्ट्रीयीकृत बँकेच्या कोल्हापूर शाखेतून संबंधित तक्रारदाराने 5.5 कोटी रुपयांचे कर्ज घेतलं होतं. हे कर्ज थकबाकीत गेल्याने बँकेकडून त्याच्या घरावर जप्तीची कारवाई संदर्भात नोटीस पाठवण्यात आली होती. घरात शुभकार्य असल्याने जप्तीची कारवाई तात्पुरती पुढे ढकलावी अशी विनंती तक्रारदाराने बँकेचे कायदा सल्लागार ॲडव्होकेट पाटणकर यांच्याकडे केली होती. त्यावर जप्तीची कारवाई पुढे ढकलण्यासाठी ॲडव्होकेट पाटणकर यांनी तक्रारदाराकडे 2.5 लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली. तडजोडीअंती 1,80,000 देण्याचे निश्चित झाले होते. त्यानंतर तक्रारदाराने या संदर्भात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी राष्ट्रीयीकृत बँकेच्या कायदा सल्लागाराच्या विरोधात तक्रार आल्याने त्याची माहिती पुणे येथील सीबीआय लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली. त्यानंतर तक्रारीची पडताळणी करून तातडीने मंगळवारी रात्री सापळा रचण्यात आला. इचलकरंजीतील बीएसएनएल कार्यालय परिसरात असलेल्या ॲडव्होकेट पाटणकर यांच्या कार्यालयात 1,70,000ची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलं. ही कारवाई पुणे सीबीआय पथकाचे अधिकारी दीपक कुमार व त्यांच्या पथकाने केली. काल ॲडव्होकेट पाटणकर याला जिल्हा व सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी दोन्हीकडील युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने ॲडव्होकेट पाटणकर याला एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पुढील तपास सीबीआयकडून केला जाणार आहे. Hirkani News पत्रकार नितीन बागे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.